नमस्कार. चला, आज आपण आपल्या स्रोतांच्या मदतीने संस्कृत व्याकरणात थोडं खोलवर जाऊया. विषय आहे शब्द विचार.
हो, अगदी. शब्दांची रचना आणि त्यांचे नियम समजून घेणं म्हणजे भाषेचा गाभाच समजून घेणं आहे.
आपल्या स्रोतांमधून बरीच माहिती मिळाली आहे. तर आज बघूया हे शब्द संस्कृतमध्ये कसे वागतात, त्यांची रूपं कशी बदलतात.
बरोबर. संस्कृतमध्ये शब्दांचं वाक्यातलं नेमकं कार्य काय आहे, हे लिंग, वचन आणि विभक्ती यांवर ठरतं. हेच तर आपल्याला आज बघायचं आहे.
तर सुरुवात करूया शब्दांच्या प्रकारांपासून. स्रोतांमध्ये पाच मुख्य प्रकार दिसतात: नाम, सर्वनाम, विशेषण.
हां, क्रियाविशेषण, ज्यात अव्यय पण येतात, आणि क्रियापद.
हो, अव्यय म्हणजे ज्यांची रूपं बदलत नाहीत, बरोबर?
अगदी.
पण नाम, सर्वनाम आणि विशेषण यांची रूपं मात्र लिंग, वचन आणि विभक्तीनुसार बदलतात. म्हणजे त्यांना विकार होतो असं आपण म्हणू शकतो.
आता हे जे बदल आहेत ते नक्की कशामुळे होतात? लिंग, वचन, विभक्ती या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत असं दिसतंय. हो, संस्कृतमध्ये तीन लिंग: पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुंसकलिंग.
आणि वचनं पण तीन: एकवचन, द्विवचन आणि बहुवचन. हे द्विवचन खरंच म्हणजे खास आहे ना?
हो ना. अनेक आधुनिक भाषांमध्ये हे द्विवचन नसतं, पण संस्कृतमध्ये बरोबर दोन वस्तू किंवा व्यक्ती दाखवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. एक नेमकेपणा येतो त्यामुळे. आणि विभक्ती, त्या सात आहेत, प्रथमा ते सप्तमी. प्रत्येक विभक्तीचं एक विशिष्ट कार्य आहे, कर्ता, कर्म, साधन वगैरे दाखवण्यासाठी.
आणि ते संबोधन, त्याला आठवी विभक्ती म्हणतात काही ठिकाणी.
हो, पण त्याचा क्रियापदाशी थेट संबंध नसतो ना, म्हणून अनेकदा त्याला स्वतंत्र मानत नाहीत. ते प्रथमेचं एक रूप आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरं. आणि जो मूळ शब्द असतो, ज्याला हे विभक्तीचे प्रत्यय लागतात, त्याला काय म्हणतात?
प्रातिपादिक.
अगदी बरोबर.
प्रातिपादिक. आणि ह्या प्रातिपादिकांच्या शेवटी कोणता स्वर किंवा व्यंजन आहे यावरून त्यांचं वर्गीकरण होतं. अकारांत, आकारांत, इकारांत असं.
यामुळे रूपं लक्षात ठेवणं सोपं जात असणार, नाही का?
हे सगळं थिअरीमध्ये झालं. आपण काही उदाहरणं बघूया, म्हणजे जास्त स्पष्ट होईल. आपल्या स्रोतांमध्ये देव शब्दाचं उदाहरण आहे.
हो,
अकारांत पुल्लिंगी शब्द. अगदी. तर त्याची प्रथमा विभक्तीची रूपं आहेत देवः म्हणजे एक देव, देवौ म्हणजे दोन देव आणि देवाः म्हणजे अनेक देव. याच पद्धतीने अंग, काम, खग, जन हे शब्द चालतात असं तिथे म्हटलंय.
ओके. आणि नपुंसकलिंगी शब्दाचे उदाहरण वन दिलंय. वनम एक, वने दोन, वनानी अनेक.
बरोबर. इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे तृतीया विभक्तीपासून सप्तमीपर्यंत नपुंसकलिंगी शब्दांची रूपं पुल्लिंगी देवसारखीच होतात.
अच्छा, म्हणजे थोडं सोपं आहे लक्षात ठेवायला. पण वन, कमल, ज्ञान हे शब्द वन प्रमाणे चालणार.
हो. आता स्त्रीलिंगी शब्द पाहू.
माला हा अकारांत स्त्रीलिंगी शब्द आहे. प्रथमा माला एक माळ, माले दोन माळा आणि मालाः म्हणजे अनेक माळा.
आणि याचप्रमाणे मग शाला, लता, कला हे शब्द चालणार.
बरोबर. म्हणजे बघा, एका गटातल्या एका शब्दाची रूपं नीट समजून घेतली की त्यासारखे अनेक शब्द आपल्याला चालवता येतात. हीच संस्कृतची नियमबद्धता आहे.
आपल्या स्रोतांमध्ये अजून एका नियमाचा उल्लेख आहे, तो म्हणजे न चा ण होण्याचा नियम.
हो, हा एक महत्वाचा ध्वनी नियम आहे. शब्दात जर रू, र किंवा श हे वर्ण आले आणि त्यांच्यानंतर न आला तर त्याचा ण होतो.
उदाहरणार्थ रामेण किंवा पुष्पाणाम. हे सुरुवातीला थोडं म्हणजे किचकट वाटू शकतं.
खरंय, पण सरावाने लक्षात राहतं. रमा शब्दाचं षष्ठी बहुवचन रमाणाम होतं, छात्राचं छात्राणाम, तसंच पुष्प शब्दात पुष्पेण पुष्पाणाम असं होतं.
पण याला अपवाद पण आहेत, बरोबर? पदाच्या शेवटी जर न असेल तर तो बदलत नाही म्हणे, जसं रामाण.
अगदी बरोबर. नियम आणि अपवाद हे व्याकरणात असतातच.
आणि जाता जाता क्रियापदांबद्दल एक छोटीशी नोंद आहे. त्यांना लिंगानुसार बदल नसतो.
हो, ही एक महत्वाची गोष्ट आहे. कर्ता पुल्लिंगी असो की स्त्रीलिंगी, क्रियापदाचं रूप तेच राहतं. पण वचन आणि पुरुष यानुसार मात्र ते बदलतं.
हेही लक्षात घ्यायला हवं.
तर एकूणच काय दिसतंय की संस्कृत शब्दांची रूपं अगदी ठरलेल्या नियमांनी बदलतात. लिंग, वचन, विभक्ती आणि शब्दाचा शेवटचा ध्वनी या सगळ्याचा परिणाम होतो.
आपल्या स्रोतानुसार देव, वन, माला यांसारखे प्रातिनिधिक शब्द समजून घेतले की एक मोठी सिस्टीम आपल्या लक्षात येते.
हो, आणि यामुळे वाक्यातील प्रत्येक शब्दाचं कार्य इतकं स्पष्ट होतं की अर्थामध्ये संदिग्धतेला वावच राहत नाही.
खरंय. शब्दांची ही रचना भाषेला एक प्रकारची अचूकता देते.
आता जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा. शब्दांच्या रूपांमध्ये एवढी विविधता आणि नेमकेपणा संस्कृतमध्ये आहे, तर ज्या भाषांमध्ये विभक्ती वचनांचे एवढे प्रकार नाहीत, त्यांच्या तुलनेत संस्कृतमधून कोणत्या वेगळ्या किंवा अधिक सूक्ष्म भावना किंवा अर्थ व्यक्त करता येत असतील, यावर विचार करायला हरकत नाही.
नक्कीच, हा एक चांगला प्रश्न आहे पुढील विचारासाठी.